नमस्कार, स्मिताच्या रसोईमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाश्ता स्पेशल असे methiche vade. थंडीचे दिवस चालू आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मेथी अशी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण मेथीची भाजी खा खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर आपण ह्याचे आपण वडे करून बघणार आहोत. नक्की हे वडे तुम्ही पण करून बघा, खूप टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हे मेथीची मी एक गड्डी घेतलेली आहे. पूर्णपणे हे जे पानं काढून घ्यायची आहेत, देठांचा वापर नाही करायचा जास्त करून. त्यानंतर पूर्णपणे ही स्वच्छ करून घ्यायची. दोन तीन पाण्याने मेथी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर ती बारीक अशी चिरून घ्यायची. सुरुवातीला चिरून मग धुवू नका, पहिल्यांदा धुवून घ्या आणि मगच चिरून घ्यायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे सुरुवातीला मी इथं एक कांदा घेतला आहे. कांद्याची मी असे थो छोटे छोटे स्लाइसमध्ये कट केलेला आहे. तुम्ही कांदा हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल. आणि त्याच्या मी सुट्ट्या पाकळ्या पण करून इथं घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला वडे बनवताना हे पूर्णपणे भाजीपणे मिक्स केले जातील. थोडे थोडे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत उभ्या स्लाइसमध्ये. तुम्ही कशा प्रकारे पण कापू शकता, त्याचे बारीकसुद्धा कापू शकता, नाही तर उभे स्लाइस करूनसुद्धा कापू शकता. सुरुवातीला आपण इथे कांद्याचाच वापर केलेला आहे. कांदा सुरुवातीला टाकल्यानंतर आपण इथे पोहे घेतलेले आहेत. थोडेच घ्यायचे आहेत पोहे, इथे दोन तीन चम्मच घ्यायचे आहे अंदाजे. आणि ते आपण जसे आपण पोहे करण्यासाठी भिजवतो तशा प्रकारेच हे एकदा पा एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे आणि भिजवण्यासाठी ठेवून द्यायचे. पूर्णपणे कोरडे होईपर्यंत भिजत ठेवायचे पोहे. त्यासाठी लागणारं दुसरं म्हणजे इथे मी दोन मिरच्यांचा वापर केला आहे. आपण इथं लाल तिखटाचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे आपण इथं दोनच मिरच्या वापरल्या आहेत. आणि एक एक इंच आलं घेतलेलं आहे. आलं पण छोट्या छोट्या स्लाईसमध्ये कट करून घ्यायचं आहे. ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. सुरुवातीला आपण मिरची टाकली, नंतर आलं आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या आहेत आणि धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे. तुम्ही इथे सोपचासुद्धा वापर करू शकता. इथे माझ्याकडं उपलब्ध न नव्हती सोप, त्याच्यामुळं मी वापरली नाही आहे. आणि भिजवलेले आपले पोहे आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे पूर्णपणे जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण इथे मी टाकलेलं आहे लाल तिखट, हळद आणि चवीपुरते मीठ. आणि हे मिक्सरमधनं बारीक केलेले जाडसर असे वाटणे आहे. जास्त पण जाड नाही, जास्त पण पा म्हणजे भुगा होईपर्यंत हे करायचं नाही, बारीक वाटे मिक्सरला बारीक नाही करायचं. आणि थोडीशी कोथिंबीर पण इथं वापरली आहे फ्लेवरसाठी.
आणि थोडे थोडे करून आपल्या इथं बेसनाचा वापर करायचा आहे. एकदम असं बेसन नाही टाकायचं, कारण हिरव्या भाज्यापाल्यांना का नाही शक्यतो पाणी सुटते आणि ते पाणी पूर्ण चिकट होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला हळूहळू बेसन टाकायचे आहे. आणि सर्व भाजीला आणि सर्व मिश्रण एकत्र करून सुरुवातीला घ्यायचे. नंतर राहिलेले इथं मी सर्व बेस बेसन वापरले आहे. तुम्ही बघू शकता, थोडेसे कमी पडले तर तुम्ही वापरू शकता. जसे आपण कोथिंबीरच्या वडीसाठी आपण बेसन पूर्ण मिश्रण एकत्र करतो तसेच. आणि जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडासा पाण्याचा वापर करून हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पूर्णपणे मळलेलं आहे. जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा मळायचं नाही आहे. असं हे नॉर्मल आपलं मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तेलाचा थोडासा हातावर तेलाचा वापर करायचा आहे गोळे करण्यासाठी. व्यवस्थित असे जसे आपण बटाटे वडे करता करण्यासाठी वाप करतो स छोटे छोटे गोळे करून थोडेसे असे चपटे साईजमध्ये छोटे छोटे करू शकतो. तुम्ही तुम्हाला साईजनुसार तुम्ही करू शकता. मोठे साईजचे ठेवायचे मोठे, गोल ठेवायचे गोल, असे चपटे करायचे चपटे. साईज तुमच्यावर अवलंबून आहे, जशा साईजमध्ये करायचे तसे तुम्ही करू शकता. फक्त एकसारखी साईज ठेवा. असे व्यवस्थित असे माझे इथं व्यवस्थित झालेले आहेत. आणि तळण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल हे मी लो फ्लेमवरच गरम केलेले आहेत. त्याचे हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर वडे लगेच टाकल्या टाकल्या करपतील. शक्यतो हे तुम्ही जस्ट फ्राय केले ना तरी पण चालू शकतात, पण इथे आपण जसं कोथिंबीर वडी कसे फ्राय करतो तसंच इथं मी पण तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही फ्राय करू शकता. एक एक बाजू भाजून घ्यायची आहे कुरकुरीत, असा ब्राऊन कलर येईपर्यंत बघा तुम्ही भाजू शकता. इथं तुम्हाला पांढरे तीळ दिसत असतील, माझ्याकडून पांढरे तीळ टाकायचे राहिले होते. तुम्ही पण हे मिश्रण जेव्हा एकजीव करता तेव्हा तुम्ही टाकू शकता. मी इथून वरून लावले तरी पण खूप छान दिसतात आणि खूप छान असे भाजले गेलेले आहेत आणि कुरकुरीत असे लागतात हे वडे. आणि ह्या आपल्या थंडीच्या दिवसात असे गरम गरम सकाळ सकाळ नाश्त्याला जर वडे असतील तर खूपच छान लागतात. तुम्ही पण हा पदार्थ नक्की करून पहा पहा आणि नक्की खा आणि मला सांग कमेंट्स करून सांगा कसा वाटला तो. हा तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता आणि दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. इथे मी सॉसचा वापर केला आहे. खूप असे छान लागले आहेत. मी नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स.